नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया पावसाळी अधिवेशन संपेपर्यंत राज्य कर्मचाऱ्यांच्या या मागणीवर होणार सकारात्मक निर्णय, थेट अधिवेशनातून माहिती. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. दिनांक अकरा जुलैपर्यंत राज्याचे पावसाळी अधिवेशन असणार आहे. सदर अधिवेशनामध्ये विविध निर्णय घेण्यात आलेले असून विविध विषयावर सकारात्मक चर्चा करण्यात आलेली आहे. तर राज्यातील कोणत्याही कोणत्या मागणीवर आतापर्यंत चर्चा अधिवेशनात झाली व कोणत्या मागणीवर निर्णय होण्याची शक्यता आहे याबाबत सविस्तर माहिती पुढील प्रमाणे जाणून घेऊयात. जुनी पेन्शन योजना, ओल्ड पेन्शन. राज्यातील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या मुद्द्यावर अधिवेशनामध्ये मोठ्या प्रमाणात चर्चा झालेली असून याबाबत राज्याचे मुख्यमंत्री, वित्तमंत्री प्रतिउत्तर देताना सांगितले की पुढील महिन्याच्या आतमध्ये सदर पेन्शन मागणीवर निर्णय घेण्यात येईल अशी ग्वाही देण्यात आलेली आहे. विरोधक तसेच शिक्षक आमदाराकडून अधिवेशनामध्ये पेन्शनच्या मागणीवर मोठ्या प्रमाणात प्रश्न उपस्थित करण्यात आले होते. यावर वित्तमंत्री अजित पवार यांनी सांगितले की राज्यातील एन पी एस धारक कर्मचाऱ्यांना सुधारित पेन्शन योजना तसेच ज्यांना आतापर्यंत पॅन कार्ड दिले गेले नाहीत अशा सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना एन पी एस खाते उघडण्याकरिता संबंधित विभागांना निर्देश देण्यात आलेले आहेत. महागाई भत्ता वाढीवर वित्त विभागाचा प्रस्ताव. राज्यातील कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर पन्नास टक्के डी ए वाढ करण्याबाबत प्रस्ताव वित्त विभागाकडून तयार करण्यात आला आहे. तर सदर प्रस्तावाला कॅबिनेट मंत्रिमंडळाची मंजुरी बाकी आहे. मंजुरी झाल्याच्या नंतर पुढील महिन्याच्या वेतन निवृत्ती वेतन देयकासोबत वाढीव डी ए लागू करण्यात येईल. सेवानिवृत्तीच्या वय वाढीवर सरकार नकारात्मक. सेवानिवृत्तीच्या वय वाढीवर सरकार नकारात्मक. सेवानिवृत्तीचे वय साठ वर्षे करण्याबाबत राज्य सरकारकडून कोणतीही प्रशासकीय हालचाली सुरू नस सुरू करण्यात आली नसल्याची माहिती समोर येत आहे. यामुळे कर्मचाऱ्यांना सदर मागणीवर राज्य सरकार नकारात्मक असल्याचे दिसून येत आहे. धन्यवाद.